विश्रामबागमध्ये पंजाब नॅशनल बँकेने सील केलेल्या घराचे सील तोडून बेकायदेशीर घरावर दोघा पती पत्नींनी ताबा घेतला. या प्रकरणी बँक शाखा अधिकारी विजय शशिकांत अस्वले वर्ष 31, राहणार जुना कुपवाड रोड, सांगली यांच्या फिर्यादीवरून विश्रामबाग पोलीस ठाण्यात शिवाप्पा संगाप्पा दायबेरी आणि चंपावती शिवाप्पा दायबेरी, दोघेही राहणार flat number 2, Digvijay apartment, Savarkar colony, Vishrambag, Sangli यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. संशयित आरोपी शिवाप्पा दायबेरी आणि चंपावती दायबेरी यांनी flat number 2, Digvijay apartment, Savarkar colony, Vishrambag या मिळकतीवर पंजाब नॅशनल बँक शाखा सांगली यांच्याकडून कर्ज घेतले होते. मात्र ते थकीत कर्जाचे हप्ते भरू शकले नसल्यामुळे पंजाब नॅशनल बँकेने कायदेशीर बाबीची प्रक्रिया पूर्ण करून सदरची मिळकत ही त्यांच्या ताब्यातून घेतली आणि त्या मिळकतीच्या दरवाजातला कुलूप लावून त्या कुलुपाखाली सील केले होते. तरी देखील दोघा संशयितांनी 28 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान बँकेने सील केलेल्या घराचे दरवाजाचे कुलूप तोडून घरावर बेकायदेशीर ताबा घेऊन घरात प्रवेश केला आहे. म्हणून फिर्यादीने या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून दोघा पती पत्नी विरोधात 13 मार्च रोजी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.